असतात की जे आपल्याला योग्य मार्गदर्शन करतात की हां, तुला कोर्टाची पायरी चढायची गरज नाहीये, पण तुला या या गोष्टी केल्या तर तुला नक्की न्याय मिळू शकतं. आणि असं मोठ्या प्रमाणावरती मार्गदर्शन सन्माननीय अमोल शिंदे साहेब त्यांच्या कमिटीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती येत आहे. आपण जनरली कोर्टामध्येच न्यायाधीशांना बघत असतो, पण आपलं तुमचं नशीब खूप चांगलं आहे, त्यांना सलग दोन चार दिवस खूप चांगले चांगले कार्यक्रम आहेत. सन्माननीय न्यायाधीश तुम्हाला भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि शेवटी जमलं तर एक ग्रुप फोटो आपण सरांबरोबर घेऊया, म्हणजे तुम्हाला दाखवता येईल की आम्ही न्यायाधीशांना भेटलो, आम्ही सरकारी वकिलांना भेटलो आणि लोक तुम्हाला घाबरतील असं की बाबा थोडंसं नॉलेज आपल्याला असेल तर माणूस आपली फसवणूक करत नाही. आणि हे नॉलेज तुमचं वाढावं, तुम्हाला थोडीशी माहिती त्या निमित्ताने मिळावी, त्या दृष्टीने सन्माननीय मार्गदर्शक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर सन्माननीय लीला तुळपुळे मॅडम आपल्या बोर्ड मेंबर या ठिकाणी आहेत. आता तर पल्लवी तुळपुळे मॅडम पण आमच्या बोर्ड मेंबर आहेत, त्यांच्या सुनबाई. तर पूर्ण तुळपुळे फॅमिली जनशिक्षण संस्थान योजनेबरोबर अनेक वर्षापासून आमच्या जड तर आमच्या जड जडणघडणीमध्ये ते आहेत आणि मोठ्या प्रमाणावरती मार्गदर्शन करतात. तर आपण देशातली सगळ्यात सुंदर व्यवसाय प्रशिक्षण केंद्र आपलं हे आहे आणि सिक्स टाइम नॅशनल अवॉर्ड आपल्या जनशिक्षणला मिळालेला आहे. आतापर्यंत अडुसष्ट हजार विद्यार्थ्यांना आपण ट्रेन केलेला आहे. दरवर्षी साधारण दोन तीन हजार विद्यार्थ्यांना ट्रेन आपण करत असतो. तर म्हणून मी मॅडमला म्हटलं की तुमचं माहितीपत्रक बॅनर आम्हाला द्या, कारण प्रत्येक वेळेस सगळीकडे तुम्हाला येणं शक्य जरी नसेल तरी तुमच्या गायडन्स खाली आम्ही तिथे बॅनर लावू, आम्ही लोकांना मार्गदर्शन करू आणि त्याचे योग्य ते फोटो तुम्ही ज्या म्हणाल त्या ग्रुपला आम्ही टाकत जाऊ. तुमचे प्रतिनिधी म्हणून आम्ही काम करू, कारण आमचं ते काम आहे आणि ते आपण केलं पाहिजे. हे सगळ्यांचं काम आहे जनजागृती. आणि असं काही नाही आहे की बाबा आपल्या अन्याय झाला तरच आपण आपल्या नॉलेजचा फायदा आहे. आपल्या कुटुंबात आपली बहीण असू शकते, आपला भाऊ असू शकतो, आपली शेजारी असू शकते, आपल्या नातलगांमध्ये आई, आईची बहीण असू शकते, कोणी असू शकतं की ज्यांच्यावर अन्याय झाल्यानंतर नेमका कुठे फोन लावायचा आणि कशा पद्धतीने मार्गदर्शन.